नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत 27 ऑगस्ट रोजीचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम आज दिवसभराचा जर विचार केला, दिवसभरामध्ये राज्याचा जो पश्चिम भाग असेल म्हणजे पश्चिम घाट असेल, याचबरोबर कोकणाचा बहुतांश भागामध्ये हलक्या काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळाला. याचबरोबर विदर्भातील बहुतांश भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण व तुरळक सरी पावसाच्या आपल्याला पाहायला मिळाला. याचबरोबर सध्याच्या सिस्टम्स प्रणालीनुसार जर आपण पाहिलं, बंगालच्या उपसागरामध्ये आज एक डिप्रेशन तयार झालं आहे, म्हणजे कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं आहे. हे कमी दाब क्षेत्राचं रूपांतर डिप्रेशनमध्ये शक्यता आहे होण्याची. याचबरोबर मान्सूनची अक्षरेषा जी आहे ती मान्सूनची अक्षरेषा राजस्थान, याचबरोबर मध्य प्रदेश, छत्तीसगड, ओडिसाचे दक्षिण भाग या भागापासून जे कमी दाबा क्षेत्रात रूपांतर होते त्या ठिकाणीपर्यंत स्थित आहे. याचबरोबर राजस्थानचा उत्तरेचा भाग असेल आणि पाकिस्तानचा जो भाग असेल या भागात चक्राकार वाऱ्यांची स्थिती सध्या स्थित आहे. तसेच जम्मू काश्मीरचा जो दक्षिण भाग असेल या भागामध्ये WDच्या प्रभावामुळेही त्या ठिकाणी मुसळधार पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. याचबरोबर राज्याची स्थिती जर पाहिली, या कमी दाबाच्या प्रभावामुळे राज्यामध्ये पाऊस हा वाढण्याची दाट शक्यता आहे. कारण हे जे कमी दाब आहे किंवा डिप्रेशन ज्यावेळेला बनेल ते ओडिसा, याचबरोबर छत्तीसगड, मध्य प्रदेश पासून राजस्थानला जाण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे राज्यात येणाऱ्या काही दिवस पावसाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. सध्याची लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर पाहिलं तर आज रात्री सिंधुदुर्गचा दक्षिण संपूर्ण भाग असेल या भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर राजापूर, लांजा असेल, पाचल असेल याही ठिकाणी आपल्याला काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. उत्तरेचा जो भाग असेल त्या भागामध्येही ढगाळ वातावरण हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर ठाण्याचा उत्तरेचा भाग असेल, तसेच नवी मुंबई, मुंबई शहर असेल याही ठिकाणी आपल्याला पालघरचा काय भाग असेल या ठिकाणी आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर नाशिकचा पश्चिम भाग असेल याही ठिकाणी आपल्याला आज रात्री हलक्या स्वरूपाचा पावसाची अपेक्षा त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तसेच नाशिकचा जो उत्तरेचा भाग असेल या भागामध्येही 1 ते 2 ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा ढगाळ वातावरण त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. याचबरोबर सोलापूरचा जर पाहिलं, सांगोला असेल, पंढरपूर असेल, अक्कलकोट, दक्षिण सोलापूर या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस आज आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता म्हणजे आज रात्री. याचबरोबर लातूरचा मध्यवर्ती भाग असेल या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. तसेच विदर्भाचा गडचिरोली असेल, चंद्रपूर असेल या भागामध्येही काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर भंडारा आणि गोंदिया भाग या दोन जिल्ह्यामध्येही काही ठिकाणी तुरळक, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचे पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता. तसेच अकोल्याचा उत्तरेचा भाग असेल, याचबरोबर अमरावतीचा चिखलदरा तसेच धरणी या ठिकाणीही आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस आज रात्री पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर बुलढाण्याचा दक्षिण भाग असेल, वर्धा असेल, यवतमाळचा दक्षिण भाग याही ठिकाणी 1-2 ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस आज रात्री पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे.
याचबरोबर आज रात्री ते उद्या रात्रीपर्यंत राज्याचा पावसाचा जर विचार जर केला, सर्वप्रथम कोकणाकडून जर पाहिला, कोकणातील मुंबई असेल, ठाणे, पालघर, कल्याण या भागात हलक्या काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर पूर्वचा भाग असेल, जव्हार, मोखाडा या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग याही ठिकाणी आपल्याला हलक्या काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला येणाऱ्या 24 तासामध्ये पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा आपण जर विचार केला, पश्चिम महाराष्ट्र कोल्हापूरचा संपूर्ण जिल्हा असेल, या भागामध्ये आपल्याला हलक्या काही ठिकाणी तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. घाटमाथ्याच्या भागाने मात्र जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. याचबरोबर शिराळाचा सांगली जिल्ह्याचा जर विचार केला, शिराळाचा पश्चिम भाग असेल, या भागात जोरदार स्वरूपाचा व संततधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. याचबरोबर वाळवा असेल, तासगाव असेल, पलूस असेल, आटपाडीचा दक्षिण भाग असेल, जत तालुका असेल, या भागामध्ये आपल्याला जर पाहिलं त्या भागात ढगाळ वातावरण, तुरळक स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता. तसेच खानापूर असेल, आटपाडी असेल, या भागात शक्यतो करून ढगाळच वातावरण राहू शकतं, काही ठिकाणी ड्राय वेदर राहण्याची दाट शक्यता. पंढरपूरचा जर विचार सॉरी सोलापूरचा जर विचार केला, सोलापूर ते माळशिरस असेल, याचबरोबर करमाळा, माढाचा पश्चिम भाग असेल, पंढरपूर, सांगोला आणि मंगळवेढा व सोलापूर, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर या जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळणार व हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. माढा, बार्शी, मोहोळ याचबरोबर अक्कलकोटचं जर पाहिलं, या भागात आपल्याला तुरळक काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला 1 ते 2 ठिकाणी पाहायला मिळणार आहे. सातारा जिल्ह्याचा विचार केला, सातारा जिल्ह्याचा मध्यवर्ती भाग असेल, वाई, शिरवळ, सातारा, कराड, वडूज, फलटण या भागात जर पाहिलं, या भागात ड्राय वेदर राहू शकतं. मात्र दहिवडी आणि फलटणचा जो पश्चिम भाग असेल या भागात जर पाहिलं, त्या भागात आपल्याला काही ठिकाणी तुरळक स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. तसेच महाबळेश्वर, कराडचा पश्चिम भाग, पाटण आणि सातारा शहर या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण व तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर पुण्याचा पाहिलं तर लोणावळा, खंडाळा, वडगाव, पौड, भोर व पुणे शहराचा जो पश्चिम भाग असेल या भागामध्ये आपल्याला तुरळक काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. तसेच जो पूर्वचा संपूर्ण भाग असेल, सासवड असेल, दौंड, शिरूर, याचबरोबर बारामती, इंदापूर या भागामध्येही आपल्याला ड्राय वेदर राहण्याची दाट शक्यता आहे. अधूनमधून मात्र त्या ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची शक्यता आहे. अहिल्यानगरचा विचार केला, अहिल्यानगरचा नगर असेल तालुका, याचबरोबर पाथर्डी, शेवगाव या भागात तुरळक स्वरूपाचा, काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा. याचबरोबर कर्जत, श्रीगोंदा, राहुरी असेल, नेवासा, श्रीरामपूर, कोपरगाव या संपूर्ण भागात जर पाहिलं आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे व शक्यता करून काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच खानदेशचा जर विचार केला, खानदेशचा नाशिकचा संपूर्ण जिल्ह्याचा विचार जर केला तर ढगाळ वातावरण राहू शकतं. तुरळक स्वरूपाचा पाऊस आपल्याला नाशिकच्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये पाहायला मिळणार आहे. याचबरोबर नाशिकचा उत्तर भाग असेल, सटाणा, याचबरोबर मालेगाव या भागामध्ये आपल्याला काही ठिकाणी संततधार स्वरूपाचा मान्सून स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच जळगावचा जो पाचोरा, जामनेर, भुसावळ, जळगाव जामोद असेल, या तालुक्यामध्ये मात्र ड्राय वेदर राहू शकतं. तसेच आदिलाबाद असेल, रावेर, यावल, चोपडा, अळमनेर, पारोळा या भागामध्ये आपल्याला जर पाहिलं त्या भागामध्ये हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच धुळेचा सिंदखेड असेल, याचबरोबर शिरपूर असेल, तसेच धुळे तालुका या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. साक्री तालुक्याचा जर विचार केला, साक्रीमध्ये मात्र काही ठिकाणी तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर नंदुरबार जिल्ह्याचा संपूर्ण विचार जर केला तर काही ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. मात्र नंदुरबारचा उत्तरेचा भाग असेल, अक्कलकुवा, तळोदा, शहादा, भडगाव या भागात आपल्याला 1 ते 2 ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर मराठवाड्याचा विचार केला, मराठवाड्याचा बीड असेल, परभणी, हिंगोली, नांदेड, याचबरोबर लातूर आणि धाराशिव या संपूर्ण भागामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. मात्र बीडचा मध्यवर्ती भाग असेल, केज, अंबेजोगाई, लातूरचा औसा, निलंगा, अहमदपूर असेल, तसेच माजलगाव असेल या भागात काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला. अन्यत्र जर ठिकाण जर पाहिलं त्या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर जालना आणि छत्रपती संभाजीनगरचं जर पाहिलं या दोन्ही जिल्ह्यामध्ये पावसाची जी शक्यता असेल ती एकदम कमी आहे. मात्र तुरळक स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. ढगाळ वातावरण संपूर्ण राज्यामध्ये पाहायला मिळेल. याचबरोबर विदर्भाचा जर विचार केला, विदर्भातील बुलढाण्याचा दक्षिण भाग असेल, सिंदखेड राजा, लोणार, याचबरोबर वाशिमचा रिसोड, मालेगाव या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. तसेच बुलढाण्याचा उत्तर भाग असेल, मलकापूर, नंदुरा या दोन तालुक्यामध्ये मात्र ड्राय वेदर राहू शकतं. काही ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळणार. मात्र जळगाव जामोद असेल, संग्रामपूर असेल या दोन तालुक्यामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. याचबरोबर अकोला, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा, अमरावती या संपूर्ण विदर्भात जर पाहिलं तर आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. काही अंशी जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला काही ठिकाणी पाहायला मिळणार आहे. याच्यामध्ये अकोलाचा अकोले, तसेच अमरावती तालुका, भातुकली, अंजनगाव खुर्दी, याचबरोबर तिवसा असेल, तसेच यवतमाळचा पुसद, महागाव, दिग्रस, नेरचा दक्षिण भाग असेल, कळंब तालुका असेल, राळेगाव, पांढरकवडा, मोरेगाव व घाटंजी या भागामध्येही आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. याचबरोबर चंद्रपूर तालुका असेल, भद्रावती, चिमूर, नागपूर, ब्रह्मपुरी, शिंदेवाडी, तसेच गडचिरोलीचा बारमोसी, अहेरी, इटापल्ली, चिंचोरा या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. अन्यत्र जर पाहिलं तर काही ठिकाणीच आपल्याला जोरदार पाऊस पाहिल व संपूर्ण भाग पाहिला तर हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला विदर्भामध्ये येणाऱ्या 24 तासामध्ये पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर येणाऱ्या 24 तासात राज्याचं हवामान खात्याचा अंदाज जर पाहिला तर येणाऱ्या 24 तासामध्ये साताऱ्याचा घाटचा जर विचार केला, या ठिकाणी ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. त्या ठिकाणी जोरदार ते मुसळधार पद्धतीचा पाऊस आपल्याला सातारा जिल्ह्यामध्ये पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर कोल्हापूर पश्चिम, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर व पुण्याचा पश्चिम भाग या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा येलो अलर्ट जारी केला आहे. नाशिक जिल्ह्याचाही जोरदार स्वरूपाचा येलो अलर्ट आहे. याचबरोबर नाशिक पूर्व असेल, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, यवतमाळ व नागपूर, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यामध्येही येलो अलर्ट जारी केला आहे. लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या ॲक्टिव्हिटी त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. याचबरोबर वर्धा असेल, चंद्रपूर आणि गडचिरोली या ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच अहिल्यानगर असेल, याचबरोबर बीड असेल, धाराशिव, लातूर आणि सोलापूर याही ठिकाणी काही अंशी लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या ॲक्टिव्हिटी पाहायला मिळू शकतात. मात्र त्या ठिकाणी कोणतीही वॉर्निंग सध्या दिलेली नाही. याचबरोबर सांगली असेल, सातारा पूर्व असेल, पुणे पूर्व असेल या ठिकाणी मात्र कोणताही अलर्ट IMDने दिलेला नाही. हे होतं येणाऱ्या 24 तासात राज्याचं havaman update. जर havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल, कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की करा. धन्यवाद.